Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात शिवसेनेची विजयानंतर ऐतिहासिक मिरवणूक, बाबर गटाचा पाटील गटाला धोबीपछाड.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
हो जनहिताचा ध्यास हा, भाऊंचा आभास हा, हात आहे दादांचा पाठीशी. नेता साऱ्यांचा, वारसा विचारांचा, जोडलेली नाळ साऱ्या जनतेशी.
घुमवू विजयाची डरकाळी, उधळू गुलाल रे आभाळी.
लढवूया घडवूया इतिहास आता पुन्हा.
सुहास भैया,
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.
चेहरा वचन पूर्तीचा, हा मार्ग शर्थीचा, संकटावरी करूया मात. विचार ही परखड, नाही कुठली तडजोड, बुडत्याला देतो सदा हात.
भ्रष्टाचाराची करूया होळी रे, उधळू गुलाल आभाळी रे.
लढूया घडवूया इतिहास आता पुन्हा.
सुहास भैया,
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.
उभा हा दिमाखात, सेवेसी दिन रात, बलदंड निर्भीड बाणा. जिद्द तीच या उरी, वाट ही जुनी जरी, ओळखीच्या पाऊल खुणा.
लावू तिलक विजयाचा भाळी रे, विकासाची नवी झळाळी रे.
लढूया घडवूया इतिहास आता पुन्हा.
सुहास भैया,
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.